विठुरायाच्या चरणी तब्बल एक कोटी रुपयांची चांदी अर्पण. पंढरपूरच्या श्री विठ्ठल रुक्मिणी चरणी अहिल्यानगर येथील दोन व्यापाऱ्यांनी तब्बल एक कोटी दहा लाख रुपयांचा सत्याऐंशी किलो व चांदीचा वज दरवाजा अर्पण केला आहे. विठ्ठल मंदिरातील चौखंबी दरवाजा चांदीने मढवण्यात आलेला आहे. अहिल्यानगर येथील विठ्ठल भक्त अतुल अशोक पारख आणि गणेश आदिनाथ आव्हाड यांनी स्वखर्चातून देवाच्या चरणी हा चांदीचा दरवाजा अर्पण केला आहे. अत्यंत सुरेख अशी कस कलाकुसर असलेला हा दरवाजा राजस्थानमधील उदयपूर येथे तयार करण्यात आला आहे.
नाही रे, मी अतुल अशोक पारख, राहणार अहिल्यानगर. आज आम्हाला एक खूप मोठी सुवर्ण संधी मिळाली आहे आणि त्याचं आम्ही आज पूर्णत्व करू राहिलो आहे. साधारण एक चार पाच महिन्यापासून आमचं चाललं होतं त्या पांडुरंग चरणी काहीतरी आपण सेवा करावी. तर आम्ही महाराजांकडे गेलो, हे अं, आदिनाथ शास्त्री महाराज तारकेश्वर गडाचे. आम्ही महाराजांकडे गेलो, महाराजांना आम्ही विचारलं आपण काय करू शकतो पांडुरंग चरणी, काय आपण सेवा भाव करू शकतो. तर त्यांनी आम्हाला सुचवलं की बुवा, जसे आपले जुन्या जमान्यात एक राजा महाराजांचे दरवाजे होते, घर होतं वैभवशाली, तर तसं आपल्या पांडुरंग चरणी आपण एक दरवाजा चांदीचा करू शकतो. साधारण त्याच्यासाठी जे लागेल ते तुम्ही चांदी आणून तो दरवाजा करा. तर आम्ही मग महाराजांच्या प्रेरणेमुळे आणि पांडुरंगाच्या आशीर्वादाने आम्ही आणि संस्थानाशी मग अं, संपर्क साधला असता आम्हाला संस्थानाने आम्ही सर्व अं, पदाधिकाऱ्यांनी खूप मोठा आम्हाला मदत केली, खूप मोठं आम्हाला मार्गदर्शन केलं.
संस्थानाने खूप मदत केली.
त्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज आज दरवाजा राजस्थान उदयपूर येथून बनवून आज पांडुरंग चरणी आम्ही अं, अर्पित करून राहिलो आहे. त्याला साधारण सत्याऐंशी किलो चांदी लागली आहे आणि याची आजची किंमत जी आहे ती एक कोटी दहा लाख रुपये आहे. तर आज आम्हाला इतकं मोठा सुवर्ण संधी मिळाली आहे, त्याच्यासाठी आम्ही खूप खूप धन्य आहोत. आणि पांडुरंगामुळे आम्ही आज हे करू शकलो, त्याच्यामुळे आम्हाला खूप मोठा आनंद आहे.
Bureau report, S B N Marathi, Pandharpur.